रोटरी क्लब आणि Mauli Landmark यांच्या वतीने दुसरं पर्व आहे. व्याख्यानमाला घेण्याचा उद्देश एवढाच होता की सोलापूरमध्ये खूप जुन्या पद्धतीने व्याख्यानमाला चालू होत्या, जसं आपली व्यापारी बँक असेल, MIDC असेल, अशी खूप काही सोशल मीडिया म्हणजे काय आपण व्याख्यानमाला घेत होतो, पण मध्ये काही गॅप पडल्यामुळे व्याख्यानमाला खूप प्रमाण कमी झालं सोलापूरमध्ये. आणि सोलापूरला आता आम्हाला अशी गरज वाटली की बाबा रोटरी हा नीड बेसिस जो प्रोजेक्ट आहे तो ओळखणारा रोटरियन आहेत. त्याच्यामुळे आम्ही अशी नीड सोलापूरची ओळखली की आज सोलापूरमध्ये जयंती आपण बघितली, जयंती उत्सव बघितली की जवळपास 244 दिवस आपली जयंती सोलापूरमध्ये जाते. खरंच ते आपल्यासाठी शोकांतिका आहे, परंतु त्याचा कुठंतरी विचारामध्ये देवाणघेवाण व्हावी आणि विचारामधनं माणूस घडावा, युवक घडावा सोलापूरचे आणि सोलापूरच्या युवकांना एक दिशा मिळावी, तोच उद्देश प्रामाणिक ठेवून आम्ही व्याख्यानमालाचं हे नियोजन केलं होतं. मागच्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल सोलापूरकरांचे मी खूप खूप आभार मानतो. कारण मागच्या वर्षी जेव्हा आम्ही शिवछत्रपती रंगभवन घेतलं होतं तेव्हा 350ची कॅपॅसिटी होती. आम्हाला वाटलं की यावर्षी अजून चांगला उत्साह मिळेल आणि चांगला रिस्पॉन्स तुमच्याकडून मिळेल, हीच अपेक्षा होती. आणि नक्कीच अपेक्षा आम्ही तुम्ही पूर्ण करसाल हीच मला आज इच्छा वाटती. आणि यावर्षी पण आम्ही चांगले वक्ते यावर्षी सोलापूरला देण्याचा मानस ठेवला होता. त्याप्रमाणे आजचं पहिलं पुष्प उदय निरगुडकर सर जे घेणार आहेत, ध्यास सर्वोत्तमाचा. सरांचं आम्ही जेव्हा सकाळी सोबत होतो, सर सकाळी सिद्धेश्वरनी सकाळी पोचले सोलापूरला, जेव्हा आम्ही स्वामीचं दर्शन घ्यायला गेलो सरांसोबत, खरंच एक व्यक्ती किती मोठी असली तरी पण किती डाऊन टू अर्थ राहू शकते ते सरांचं उत्तम उदाहरण आहे. सरांसाठी खूप खूप मी शुभेच्छा देतो आणि टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू सोलापूरमध्ये. सरांचा सोलापूरचा परिचय का हा पहिलाच नाही आहे. सोलापूरला सर ऑलरेडी 190वा हा दिवस म्हणजे 190 वेळा सरांनी आले सोलापूरला. सरांची ताई पण इथेच असतात पण, आणि सरांचं खूप घेण्यासारखं आहे. जेव्हा मी त्यांच्यासोबत होतो, जेव्हा आम्ही मंदिरात गेलो, म्हणजे एक माणूसांकडनं काय घेऊ शकतो ते आम्ही खरंच मी आज म्हणजे व्याख्यानमाला सार्थक झाला असं मला आज वाटलं. आणि नक्कीच ह्या व्याख्यानमाला सोलापूरकर दाद देतील आणि नक्कीच हे तिन्ही दिवस व्याख्यानमाला चांगले होतील. फक्त प्रामाणिक उद्देश जे सोलापूर जयंती उत्सव वेगळ्या पद्धतीने झाले, जे आपले वाद्य पारंपरिक पद्धतीने जी जयंती व्हायला पाहिजे ती जयंती कुठेतरी आपली दिसत नाही. सोलापूरला कधीतरी जयंती उत्सव असं नाव पडेल का अशी भीती होती आम्हाला. त्यामुळं आम्ही वेगळा विचार केला की सोलापूरला एक आपण नावं न ठेवता आपण चांगली पॉझिटिव्ह एनर्जी देऊन त्यातनं काही युवक घडले, काही विचाराची मंथन झाली तर नक्कीच सोलापूरला एक वेगळी दिशा मिळू शकते. आणि सोलापूरचं नाव जसं महाराष्ट्रामध्ये पहिला महाराष्ट्र पाचव्या स्थानी होतं, ते नक्कीच त्याच्यामध्ये आणण्याचा आमचा अजून मानस आहे. तेच नक्की रोटरी जुळे सोलापूर आणि माऊली लँडमार्कचा सदैव प्रयत्न असेल. आणि तुम्ही आलात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि तसंच आपले आज आपले अवॉर्ड आहेत, आपले जे सोलापूरमध्ये तुम्ही आता बघितलं असाल की सोलापूर चकाचक दिसतं, रस्ते असतील, आपले डिवायडर असतील, ते आपले पवार सर, पवारसाठी खूप खूप अभिनंदन आणि पवार सरांचे खूप खूप स्वागत. कारण की हाय त्याच यंत्रणामध्ये म्हणजे कॅप्टन चांगला असेल तर नक्की आपण मॅन जिंकतो. त्यातलं एक मोठं उदाहरण म्हणजे पवार सर आपले, त्यांचं पण रोटरी जुळे सोलापूरतर्फे खूप खूप स्वागत. आणि नक्कीच सरांना ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. मी थांबतो. Thank you.
गेल्या काही वर्षी आम्ही डॉल्बी मुक्त सोलापूर या नावाने व्याख्यानमालेचे नियोजन सुरू केले. आज द्वितीय वर्षातील पहिले पुष्प या व्याख्यानमालेसाठी उदयजी गुंफणार आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने ते घेत जावे व एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. या कवितेच्या संदर्भातच रोटरीचे कार्य the magic of rotary सामावले आहे. गेल्या अनेक वर्षापासून रोटरी क्लब जुळे सोलापूर हा समाजाच्या वैद्यकीय, मानसिक आणि आर्थिक उन्नतीसाठी सदैव तत्पर असणारी एक अग्रगण्य संस्था म्हणून नावारूपास येत आहे. संस्थेचे काही कार्य मी नमूद करू इच्छितो. नुकतेच आम्ही गरजूंसाठी, ज्या व्यक्तींचे हातपाय नाही आहेत अशांसाठी जयपूर फूडचा प्रोजेक्ट बसवला. PB Patel फाउंडेशनच्या सहाय्याने शहर आणि ग्रामीण भागातील शाळेंसाठी 100 डिजिटल क्लासरूमची सोय करण्यात आलेली आहे. मागील वर्षापासून सोलापूरमध्ये आम्ही 1 लाख वृक्ष लागवड, आणि नुसतं लागवड करत नाही तर त्याचं संवर्धनाचं कार्य देखील आम्ही करतोय. मला आवर्जून हे कार्य सांगावं असं वाटेल. दरवर्षी आम्ही डॉक्टर द्वारकानाथ कोटणीसांच्या कार्यासाठी समर्पित सर्व वैद्यकीय विद्यार्थ्यांना प्रत्येक कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेज असेल, डेंटल, MBBS, वैद्यकीय, पॅरामेडिकल कॉलेज, ह्या सर्वांना प्रथम वर्ष विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्याची ओळख करून द्यावी ह्याच्यासाठी त्यांना एक ब्लॅक मदर नावाची जी काही फिल्म आहे, शॉर्ट फिल्म, ती दरवर्षी दाखवतो, जेणेकरून त्यांना डॉक्टर कोटणीसांचं कार्य जे आहे हे कळावं. त्याच्यानंतर रोटरी सुदंत प्रोजेक्टद्वारे ह्या वर्षी आम्ही काय करतोय की गरीब लोकांचे ज्यांचे सगळेच दात पडलेले आहेत तर त्या सर्व लोकांना मोफत कवळीची सुद्धा आम्ही सोय केलेली आहे. नुकतेच 3132 डिस्ट्रिक्ट शेगाव येथे परवा मागच्या आठवड्यात कॉन्फरन्समध्ये मेंबरशिप डेव्हलपमेंटमध्ये व सर्वाधिक वुमन अपलोड केल्याबद्दल आम्हाला ट्रॉफी देऊन देखील सन्मानित करण्यात आले. रोटरी क्लब जुळे सोलापूरच्या सर्व सदस्यांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा.
मित्रांनो, प्रगत राष्ट्र होण्यासाठी समाज सुद्धा तेवढाच प्रगत होणे गरजेचे आहे आणि उत्तम समाजाच्या रचनेसाठी आपण सर्वोच्च ध्येयासाठी एकनिष्ठ असावे. आज हुतात्मा स्मृती मंदिरातून जाताना आपल्या विचारांचाही नवा उदय उदयींच्या विचाराने व्हावा, समृद्ध व सुखी सोलापूर घडवण्याची क्षमता आपल्या प्रत्येकात वसावी अशी आशा मी व्यक्त करतो. चले है जिस सफर पर, चले है जिस सफर पर उसका कोई अंजाम तो होगा, जो हौसला दे सके ऐसा कोई जाम तो होगा, जो दिल में ठान ली है कामयाबी को अपना बनाने की, तो कोई ना कोई इंतजाम तो जरूर होगा. खूप खूप धन्यवाद.
रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर यांच्या वतीनं हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी आजचा जो हा उदयजी निरगुडकर यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, सर्व रोटरियन्स, सर्व नागरिक, खरं पाहिलं तर मी इथं जॉईन होऊन 8 फेब्रुवारीला 3 महिने होतील आणि 8 नोव्हेंबरला मी जॉईन झालो. 23 नोव्हेंबरपर्यंत आचारसंहिता होती, त्यामुळं माझी या ठिकाणच्या अधिकाऱ्यांची देखील भेट होऊ शकली नाही, कारण त्यावेळी इलेक्शनची कामं होती. आणि ज्यावेळी आचारसंहिता संपली दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच महापालिकेमध्ये, तोपर्यंत मी थोडासा शहराचा अभ्यास केला आणि 24 तारखेला बैठक घेऊन तोपर्यंत माझ्या डोक्यामध्ये प्लॅन होताच, तो आम्ही आखला आणि 2 डिसेंबर ते 19 डिसेंबर हे आम्ही विशेष स्वच्छता मोहीम या शहरामध्ये राबवली. आणि त्यानंतर ही मोहीम आम्ही विशेष स्वच्छता मोहीम म्हणून ठेवली होती, परंतु आहे त्याच कर्मचाऱ्यामध्ये, आहे त्याच यंत्रणेवरती भार टाकून आम्ही हे फक्त नियोजन व्यवस्थित केलं आणि सोलापूरमधील जे मुख्य रस्ते आहेत 117, त्या रस्त्याची स्वच्छता केली आणि त्याला इतकं चांगलं यश मिळालं. नागरिकांनी देखील खूप चांगलं सहकार्य केलं आणि महानगरपालिकेमधील जी सर्व यंत्रणा होती ती सर्व यंत्रणा कामाला आली आणि त्याचं चांगलं फलित मिळालं. आता मुख्य रस्ते संपलेले आहेत. आता दुसरा फेज आम्ही 11 फेब्रुवारीपासून ते 25 फेब्रुवारीपर्यंत असं आम्ही त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि या दरम्यान आम्ही जे उर्वरित संपूर्ण शहर आहे, अंतर्गत शहर असेल, गल्लीबोळ, हद्दवाढ भाग, या सर्व भागामध्ये ही मोहीम आम्ही राबवणार आहेत. याचा उद्देश हा आहे की एकदा जर आपण संपूर्ण स्वच्छता केली, त्यानंतर ते मेंटेन करण्याची, ते सातत्य ठेवण्याची जबाबदारी महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्याची आहे. त्यामुळं एक ट्रिगर आहे हा, आणि हा ट्रिगर खूप चांगला बसला आणि शहरामध्ये विजिबल स्वच्छता दिसली. यात माझं एकट्याचं यश नाही आहे, तर महापालिकेतील सर्व आमचे माननीय आयुक्त महोदय असतील, आमचे सर्व अधिकारी असतील, आमचे सर्व कर्मचारी असतील. आणि आता फक्त आपण 10% पोहोचलेलो आहोत. आपल्याला इंदोरच्या धर्तीवरती संपूर्ण सोलापूर शहर इतकं स्वच्छ करायचं आहे की सोलापूर शहरामध्ये एंट्री केल्या गेल्या कोणालाही असं वाटलं पाहिजे की आपण अत्यंत स्वच्छ शहरामध्ये एंट्री केलेली आहे. इंदोरला तुम्ही जर कधी गेलात तर इंदोर शहरामध्ये, मी जास्त वेळ घेत नाही सर, आपल्या व्याख्यानासाठी सर्वजण या ठिकाणी आतुरतेने वाट बघत आहेत, अगदी मी आणखी 2-3 मिनिट घेईन. इंदोर शहरामध्ये जर आपण कधी एंट्री केली, म्हणजे माझा अनुभव सांगतो मी इंदोर शहरामध्ये एंट्री केल्यानंतर त्या ठिकाणी टॅक्सीमध्ये बसलो आणि टॅक्सीमध्ये बसल्यानंतर आम्ही काही बोलायच्या अगोदर तो जो टॅक्सी ड्रायव्हर आहे तो सांगायला लागला की आमचं शहर जे आहे हे भारतामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे, सुंदर शहर आहे. म्हणलं असं काय तुम्ही करता बाबा स्वच्छ शहर करण्यासाठी? तर तो म्हणे आम्ही सर्वजण मिळून या शहरात स्वच्छ ठेवतो आणि तुम्ही जर आता खाली कागद टाकला तर तो मी तुम्हाला टाकू देणार नाही आणि आम्ही स्वतः जाऊन तो कागद उचलतो. म्हणजे त्या टॅक्सी ड्रायव्हरची ही मानसिकता. त्यानंतर मी तिथे एक 56 म्हणून एक त्या ठिकाणी फूड स्टॉल आहे, त्या ठिकाणी गेलो होतो. तर त्या ठिकाणी देखील इतकी गर्दी होती, परंतु रस्त्यावरती कुठेही काहीही साधा रॅपर, चॉकलेटचा रॅपर दिसलं नाही. सहज दुकानदाराला विचारलं मी की इतक्या स्वच्छ तुम्ही हे मेंटेन करता, हे कसं काय शक्य आहे? तर तो म्हणे की एकतर या शहरामधल्या प्रत्येक नागरिकाला वाटतं की हे शहर माझं आहे आणि तो अजिबात कचरा रस्त्यावर टाकत नाही, आणि जरी टाकला तरी माझ्या दुकानासमोर जर कचरा टाकला तर तो मी उचलतो, कारण ती जबाबदारी माझी आहे. म्हणजे इथपर्यंत तिथल्या सर्व नागरिकांमध्ये ही स्वच्छतेची जी शिकवण आहे ती रुजलेली आहे. आपल्याला देखील त्या धर्तीवरच सोलापूर शहर भारतामध्ये किमान पहिल्या 5 मध्ये आणायचं आहे. तर त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न निश्चितपणे करणार आहेत. आज इतक्या कमी कालावधीमध्ये माननीय उदयजी निरगुडकर साहेबांच्या हस्ते माझा सत्कार झाला आणि 2-3 महिन्यामध्येच मला इतकं चांगलं रिकग्निशन मिळेल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. तर आपण या रोटरी क्लबनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी या ठिकाणी आपले आभार व्यक्त करतो. त्यामुळे मला पुढच्या कामासाठी खूप चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखीन माझ्या हातून चांगलं काम होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
खरं तर मला परिचय करण्यासाठी राहुलनी सांगितलं, ज्याचा परिचय सोलापूरकराला नाही तर नव्हे तर महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या भारताला त्यांच्या वाणीतून, शब्दातून, त्यांच्या अभ्यासातून सगळ्यांनाच आहे. ज्याचा पूर्ण परिचय आहे सगळ्यांना, त्याचा मी काय परिचय करून देणार? पण तरीसुद्धा कार्यक्रमाचा प्रोटोकॉलचा भाग म्हणून मी परिचय करून देतो. पण मी त्यांचा जेवढा मोठा आवाका आहे तेवढा माझ्या शब्दांचा आवाका नाही, त्यामुळे मी त्यांनाच तुम्ही ऐका आणि त्यानंतर तुमच्या मनाची दारं खुली करून आपण एका प्रेरणेनं प्रेरित होऊन आपण सोलापूरसाठी चांगलं करण्यासाठी पुढे जाऊया. मी सरांना भेटल्यानंतर जे मला थोडक्यात जाणवलं ते सांगतो. प्राजक्ताची फुलं गुंफताना दोरा सुद्धा सुगंधित होत जातो, त्याप्रमाणे चैतन्यमय माणसात राहिल्यानं मन सदैव प्रसन्न व टवटवीत राहते. प्रत्येक घरात आणि समाजात सुद्धा अशा प्रकारची माणसं असतात. त्या माणसापैकी किंवा त्या परिस्पर्शापैकी असे एक उदय सर आहेत. त्यामुळे आपल्याला तो जो त्यांचा परिस्पर्श लाभतोय आणि त्यांच्या संपर्कात येऊन आपण विचारानं ज्ञानाच्या अमृतकणांनी भरल्याशिवाय राहणार नाहीत एवढं मात्र निश्चित आहे. सरांना अनेक देशांची स्कॉलरशिप मिळाली होती. त्या स्कॉलरशिप मिळाल्यानंतर त्यांनी प्रचंड असं त्या संशोधनात्मक काम केलं. माणूस एखाद्या क्षेत्रामध्ये अतिशय